अर्जुनला हरवणं अशक्य का होतं? महाभारताचा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी. Mahabharat एक युद्ध नव्हे, तर युगानुयुगे आठवणीत राहणारी एक कालातीत गाथा. या गाथेत अनेक योद्धे होते. भीष्मासारखी निष्ठा, द्रोणासारखं ज्ञान, कर्णासारखा त्याग आणि अश्वत्थामासारखं क्रौर्य. पण या सगळ्यांमध्ये एक नाव उठून दिसतं, अर्जुन, महाभारताचा अपराजित अत्युच्च धनुर्धारी. कोणीही त्याला रणांगणात हरवू शकला नाही, कारण त्याच्याकडे होतं केवळ कौशल्य नव्हे, तर श्रीकृष्णाचं मार्गदर्शन, संयम आणि धर्मासाठी झगडण्याची जिद्द. आज आपण उलगडणार आहोत अर्जुन, महाभारताचा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी या मागचं संपूर्ण सत्य, त्याची प्रेरणादायी यात्रा आणि त्याच्या शौर्याचं मूळ. अर्जुन पांडवांचा तिसरा भाऊ, ज्याचा जन्म झाला होता इंद्रदेवाच्या कृपेने. त्यामुळे त्यांच्यातील तेज, धैर्य, बुद्धिमत्ता आणि युद्ध कौशल्य हे अद्वितीय आणि दैवी स्वरूपाचं होतं. लहानपणापासूनच अर्जुन होता शिस्तप्रिय, अभ्यासू आणि एकाग्रतेचा मास्टर. गुरु द्रोणाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने अल्पवयातच धनुर्विद्येत प्रावीण्य मिळवलं. जेव्हा इतर शिष्य दिशाभूल करत होते, तेव्हा अर्जुन म्हणत होता, मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो. ही त्याची अपार एकाग्रता आणि साधनेतील सातत्यच त्याला पुढे महाभारताचा अपराजित धनुर्धारी बनवत गेली. द्रोणाचार्यांनी अर्जुनाकडे केवळ एक शिष्य म्हणून नव्हे, तर आपला सर्वोच्च शिष्य म्हणून पाहिलं. त्याच्या कौशल्य, एकाग्रता आणि शिस्तीने गुरूंचे हृदय जिंकले होते. अर्जुनाने सामान्य Dhanurvidya शिकण्यापुरतं थांबवलेलं नव्हतं. त्याने मिळवलं दिव्य अस्त्रांचं अतुलनीय ज्ञान, जे अत्यंत मोजक्या योद्ध्यांनाच प्राप्त झालं होतं. ब्रह्मास्त्र, परम विनाशकारी अस्त्र, पाशुपतास्त्र, भगवान शंकरांनी स्वतः दिलेलं, इंद्रांचं वज्र, देवेंद्रांचा आशीर्वाद. या दिव्य अस्त्रांमुळे अर्जुन केवळ मर्त्य योद्ध्यांमध्येच नव्हे, तर देवतांमध्येही अजेय ठरला. त्यांचे अद्वितीय शस्त्रज्ञान, त्यांचा संयम आणि धर्मासाठी झगडण्याची तयारी यामुळे कोणताही योद्धा त्याला समोरासमोर हरवू शकत नव्हता. कुरुक्षेत्रातील युद्ध हे केवळ शस्त्रांनी खेळलेलं युद्ध नव्हतं, ते होतं धर्म आणि अधर्म यांच्यातील एक महासंग्राम, ज्यात निर्णय हा केवळ पराभव किंवा विजयाचा नव्हे, तर न्यायाच्या पुनर्स्थापनेचा होता.
अर्जुन हा पांडव सेनेचा प्रमुख आधारस्तंभ आणि श्रीकृष्णाचा सारथीधारी योद्धा होता. त्याने भीष्म, जयद्रथ, अश्वत्थामा आणि कर्णासारख्या बलाढ्य योद्ध्यांसोबत थेट आणि निर्णायक लढाया दिल्या. यामध्ये विशेष महत्त्वाचं ठरतं कर्ण विरुद्ध अर्जुन हे ऐतिहासिक द्वंद्व, जे आजही शौर्य, निष्ठा आणि नियतीच्या खेळाचं प्रतीक मानलं जातं. अर्जुन केवळ पराक्रमी नव्हता, तो होता एक रणनीतिकार, संयमी आणि भावनात्मकदृष्ट्या परिपक्व योद्धा, ज्याने केवळ शस्त्रांनी नाही तर विचारांनीही युद्ध जिंकलं. अर्जुनाच्या अजेयतेमागे केवळ शस्त्र कौशल्य नव्हतं, होते ते एक दैवी सामर्थ्य, त्यांचा सारथी भगवान श्रीकृष्ण. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होण्याच्या क्षणी अर्जुन गोंधळलेला असतो. आप्त स्वजनांविरुद्ध शस्त्र उचलण्याची कल्पना त्याला अस्वस्थ करते. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला देतात भगवद्गीतेतलं अमृत तत्वज्ञान. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तू फक्त कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. हे विचार अर्जुनाच्या मनात धैर्य, विश्वास आणि समत्वाचं स्फुरण निर्माण करतात. आणि श्रीकृष्णाच्या त्या दिव्य मार्गदर्शनामुळे अर्जुन केवळ शत्रूंना नाही तर स्वतःच्या मनातील भीती, मोह आणि गोंधळालाही पराभूत करतो. तो कर्णापेक्षा बळकट नव्हता, ना भीष्मासारखा अनुभवी, पण तरीही अर्जुन अजेय का ठरला? कारण त्याच्याकडे होतं अपार एकाग्रता, गुरु द्रोणाचार्यांची कृपा, देवतांची वरदृष्टी आणि सर्वात महत्त्वाचं भगवान श्रीकृष्णांचं दिव्य मार्गदर्शन. अर्जुनने कधीही आपल्या सामर्थ्याचा गर्व केला नाही. त्याचे शौर्य जितके तेजस्वी तितकेच त्याची वृत्ती होती विनम्र आणि भक्तिपूर्ण. तो नेहमी गुरूंचे आदर राखत राहिला, नियमित नियतीवर विश्वास ठेवला आणि धर्माच्या मार्गावर अढळ राहिला. म्हणूनच अर्जुनाला रणांगणात पराभूत करणं एवढं सोपं नव्हतं, कारण त्यांचे बळ फक्त बाह्य नव्हतं, ते अंतर्मनाच्या श्रद्धेने आणि विवेकाने झळाळलेलं होतं. अर्जुनचा विजय केवळ शस्त्रांचा नव्हता, तो होता धर्माचं पालन, संयमाची ताकद, विवेकाची धार आणि भावनांवर मिळवलेला आत्मविजय. म्हणूनच आजही शेकडो योद्ध्यांच्या महाभारती रणांगणात अर्जुनचं नाव आदराने घेतलं जातं, कारण तो केवळ योद्धा नव्हता, तो एक प्रेरणा होता. जर ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.